लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
नगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगाव चेस व स्पोर्ट्स क्लब आयोजित युवा नेते विवेकभैय्या कोल्हे चषक राज्यस्तरीय खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेचे बक्षीस वितरण युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. सलग तिसऱ्या वर्षी उत्कृष्ट आयोजन करून संयोजन समितीने खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. यावेळी राज्याचे प्रतिनिधित्व देश आणि जागतिक पातळीवर कोपरगाव मधून व्हावे अशी अपेक्षा विवेक कोल्हे यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रभरातून या स्पर्धेसाठी नोंदणी झाली होती. यामध्ये सुमारे सातशे स्पर्धक सहभागी झाले होते. वय वर्ष पाच ते साठ वर्षाच्या देखील खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. यावेळी कोपरगाव चेस क्लबचे संस्थापक नितीन सोळसे, वैजापूरचे माननीय नगराध्यक्ष बाळासाहेब संचेती, विशाल संचेती, जीवन संचेती, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, कारखाना vice chairman Manesh Gade, doctor Pritam Jape, doctor Mayur Jorvekar, Rakesh Kale, जिल्हास्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार प्राप्त प्राचार्य राजेंद्र पानसरे आदींसह स्पर्धा संयोजन समिती सदस्य, स्पर्धक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मित्रांनो, भारत माता की, भारत माता की. उपस्थित असलेले महाराष्ट्रातून जवळपास सातशे प्लस खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेला आहे आणि पाच वर्षापासून तर सात वर्षापर्यंतच्या खेळाडूंचा सहभाग या स्पर्धेमध्ये झालेला आहे. खरं तर जगाच्या पाठीवर बैठ्या खेळांपैकी सगळ्यात लोकप्रिय जर कुठला खेळ असेल तर तो बुद्धिबळ किंवा चेस खेळ म्हणून ओळखला जातो. सात कोटीहून अधिक लोक वेगवेगळ्या माध्यमातून, ऑनलाईन असेल, क्लबच्या माध्यमातून असेल, स्पर्धात्मक चेस असेल, अशा सात कोटीहून अधिक लोक या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात, भाग घेत असतात जगाच्या पातळीवर. आणि म्हणून एका विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून, सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून बुद्धिबळ हा फार महत्वाचा खेळ म्हणून समजला जातो. कला आणि शास्त्र याचा मिलाप होऊन हा खेळ बहुतांश तयार झालेला असावा, परंतु वेगवेगळ्या नावाने जगभरात चतुरंग म्हणा किंवा त्या ठिकाणी सतरंज असे वेगवेगळे नाव या स्पर्धेला किंवा या खेळाला दिले जायचे. आणि आपल्या अभिमान वाटतो की वर्षानुवर्ष या स्पर्धेची देखील ख्याती वाढत चाललेली आहे. हॉल कमी पडायला लागला शाळेचा, म्हणून पहिल्यांदाच या मंगल कार्यालयामध्ये हा खेळाचं आयोजन केलेलं आहे. जवळपास सातशे स्पर्धक या ठिकाणी सहभागी झाले. मी स्पर्धकांना विनंती करतो, ज्यांच्या पुढाकारांनी, ज्यांच्या आयोजना आयोजकांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे की त्यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली. मी फार काही वेळ घेणार नाही. विश्वनाथ आनंद आनंदपासून हा खेळ खरंच चर्चेला जास्त आमच्या पिढी समोर आला. कालांतरानंतर सगळे स्पर्धक तुम्हाला माहितच आहे. त्या ठिकाणी प्रज्ञानंद, आर प्रज्ञानंद बरोबर ना, यांनी त्याच्यानंतर युवकांमध्ये प्रसिद्ध केला की सर्वात कमी वयाचा ग्रँड मास्टर मध्ये फायनल्स मध्ये जाणारा युवक म्हणून भारताचं त्यांनी नाव लौकिक केलं. आपल्या इथं बसलेल्या स्पर्धकांकडून देखील तीच अपेक्षा आहे की.